एकवीस माजी न्यायमूर्ती म्हणतात, देशाची न्यायव्यवस्था गेल्या दहा वर्षात दबावाखाली आली. सुप्रीम कोर्ट कधी नव्हे इतका मोठा हस्तक्षेप भाजपच्या मुद्द्यात करतंय, कारण भाजपनं तत्व सोडली. चंदीगडमध्ये झालं ते लाईव्ह दिसलं, त्यामुळे भाजप घाबरतंय आणि दाबण्याचा प्रयत्न करतंय. अति झाली की माती होतीच. फडणवीस शहा सर्वांना समजतंय, आपण फेकतोय हे अति होतंय. नेमकं घडलंय का? देशभरात अद्याप लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना सुरत लोकसभा मतदारसंघात भाजपनं लोकसभा निवडणुकीचं संपूर्ण मतदान होण्याआधीच विजयाचा गुलाल उधळला. या निवडणुकीत अतिशय नाट्यमय घडामोडी घडल्या, त्यामुळे ही खरोखर बिनविरोध निवडणूक होती की यात मॅच फिक्सिंग झाली आहे असा प्रश्न आता विचारला जातोय. दुसरीकडे चंदीगड महापौर निवडणुकीच्या मतदानावेळी निवडणूक अधिकाऱ्यानं केलेल्या हातचलाखी ही अवघ्या देशानं पाहिली. त्याच पार्श्वभूमीवरील हा सुरतमधील प्रकार असल्याचंही आता विरोधकांकडून बोललं जातंय. चंदीगड महापौर निवडणुकीचा भाजपचा हा सुरत पॅटर्न आहे का असा प्रश्न विचारला जातोय. नेमकं सुरतमध्ये भाजपच्या उमेदवाराची बिनविरोध निवडणूक कशी झाली आणि निवड कशी झाली आणि विरोधकांची यावर काय भूमिका राहणार याचा तपशील आपण समजून घेणार आहोत. सुरत लोकसभा मतदारसंघातून भाजपला लोकसभा निवडणुकीतील पहिला विजय मिळाला. या ठिकाणी भाजप उमेदवार मुकेश दलाल बिनविरोध विजयी झाले. जिल्हाधिकाऱ्यांनी सोमवारीच त्यांना संसद सदस्यत्वाचं प्रमाणपत्रही बहाल केलंय. सुरतमधले काँग्रेस उमेदवार निलेश कुंभानी यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाल्यानंतर काँग्रेसचे दुसरे डमी उमेदवार यांचाही अर्ज निवडणूक आयोगानं बाद ठरवल्यानं या ठिकाणच्या निवडणुकीत एक रंजक वळण आलं. दुसरी नाट्यमय घडामोड म्हणजे इतर सर्व आठ उमेदवारांनी ऐनवेळी आपला उमेदवारी अर्ज मागं घेतल्यानं मोदी हे तो मुमकिन है अशी म्हणण्याची वेळ आता सुरतमध्ये आली आहे. भाजपनं काँग्रेस उमेदवार निलेश कुंभानी यांच्या उमेदवारीवर आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर त्यांचा अर्ज रद्द करण्यात आला. कुंभानी यांच्या अर्जावर अनुमोदन करणाऱ्यांच्या सह्या खोट्या असल्याचा आरोप करत हा अर्ज अवैध ठरवण्यात आला. त्यानंतर काँग्रेसचे डमी उमेदवार सुरेश पडसाला यांचा अर्जही रद्द करण्याचे आदेश देण्यात आले. भाजपा उमेदवार मुकेश दलाल यांचे निवडणूक एजंट दिनेश जोधानी यांनी कुंभानी यांच्या अनुमोदकांवर आक्षेप घेतला. यात अन्य एक नाट्यमय घडामोड म्हणजे एकीकडे काँग्रेस उमेदवाराचा अर्ज रद्द करण्यात आला असताना दुसरीकडे इतर आठ उमेदवारांनीही त्याच दिवशी आपापला उमेदवारी अर्ज मागे घेतला. यात एक मायावती यांच्या बसपाच्या उमेदवाराचाही समावेश होता. त्यामुळे हे सगळं ठरवून केलं गेलं असल्याचा देखील आता आरोप होतोय. अशाच प्रकारची घटना काही महिन्यांपूर्वी चंदीगड येथे महापौर निवडणुकीवेळी देखील घडली होती. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आप पक्षाचे आठ मतही अवैध ठरवली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या हातचलाखीमुळे त्या ठिकाणी भाजपचा महापौर निवडून आला होता. या सीसीटीव्हीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर समाज माध्यमांवरती टीकेची झोड उठवली गेली. दरम्यान आता तीन प्रस्तावकांच्या सह्यांच्या तपासणी दरम्यान त्रुटी आढळल्याचं कारण सांगण्यात आलंय अशी पोस्ट एक्सवर केली आहे. आता काँग्रेसनं ही निवडणूक प्रक्रियाच रद्द करण्याची मागणी केली असून यापुढे नेमकं काय होणार हे बघावं लागणार आहे. खरं तर या प्रकरणात थेट सुप्रीम कोर्टानं दखल घेण्याची आवश्यकता होती, परंतु अद्याप तसं झालं नसल्यानं यात कोर्टाची भूमिका काय असा देखील प्रश्न जो आहे तो उपस्थित राहिला.
या पलीकडे जाऊन सुद्धा एकवीस माजी न्यायमूर्तींनी सांगितलंय की गेल्या दहा वर्षांमध्ये न्यायव्यवस्था कमकुवत होण्याचं काम केलं गेलेलं आहे. दहा वर्ष हे न्यायव्यवस्थेसाठी अतिशय कठोर असे राहिलेले आहेत. याचा नेमकं रोष कुणाकडे होता? भाजपाचं इंटरफिअर हे न्यायव्यवस्थेमध्ये होत आहे का? असे अनेक प्रश्न जे आहेत ते राजकीय वर्तुळामध्ये आता उपस्थित केले जातात. याबाबत तुमचं काय म्हणणं आहे? देवेंद्र फडणवीस असो किंवा मग अमित शहा असो किंवा मग खुद्द नरेंद्र मोदी असो, तिघांनाही कळून चुकलंय की आपण जे फेकतोय ते आता अति झालंय आणि अति झालं का माती होण्याची वेळ येतेच. आता या ठिकाणी सुद्धा डमी उमेदवार उभं करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आता अशामध्ये नेमकं काय रिझल्ट येतो हे पाहणं गरजेचं आहे. जय महाराष्ट्र पब्लिक.